मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातील भाजप महायुती सरकारने 100 दिवसांचा कालावधी पूर्ण केलेला असून या कार्यकाळात देवेंद्रजींनी एकही सुट्टी घेतलेली नाही. देवेंद्रजींनी प्रत्येक विभागाला 100 दिवसांचं टार्गेट दिलेलं असून या काळात धडाधड कामं मार्गी लावण्याचे आदेश दिलेत. AI हे भविष्य आहे हे ओळखून देवेंद्रजी प्रत्येक विभागात AI साठी आग्रही आहेत. निवडणुकीच्या आधी आणि नंतर देवेंद्रजींनी जराही उसंत घेतलेली नाही. या काळात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या महाबळेश्वरच्या दरेगावाला भेट देऊन आले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आजारी पडले अशा बातम्या तुम्ही वाचल्या असतील. मात्र देवेंद्रजी ना कधी नाराज झाले, ना आजारी पडले, ना त्यांनी सुट्टी घेतली. दावोस दौरा, सांस्कृतिक कार्यक्रम, मीटिंग, शैक्षणिक कार्यक्रम, महत्त्वाचे निर्णय हे करत असताना पहाटे 3 वाजता झोपून सकाळी सकाळी मंत्रालयात उपस्थित राहून कामाला सुरुवात करणं, इतकं करूनही देवेंद्रजी कधीही थकलेले दिसत नाहीत. त्यामुळे महाराष्ट्राला प्रश्न पडलाय, या नेत्याकडे इतकी एनर्जी येते कुठून?
देवेंद्रची अविश्रांत मेहनत आणि लोकांचं त्याच्यावर असलेलं प्रेम ह्या दोन्ही गोष्टींनी त्याला हा मोठा विजय मिळवून दिलेला आहे. वर्षाच्या सुरुवातीपासून आणि तसं 5ही वर्ष त्यांनी व्हिजन ठेवलं हे आपल्यासमोर आणि त्या दृष्टीने त्यांनी मेहनत केली. 24 तासातले तो मुलगा 2-3 तासाच्या वर झोपलेला नाही आहे कधी.
बरं, महाराष्ट्रासाठी इतकं भरभरून कार्य करणाऱ्या या नेत्याकडे स्वतःचा साखर कारखाना नाही की त्यांच्या मालकीची शिक्षण संस्था नाही. शिवाय बड्या बापाची अवलाद असो की पॉवरफुल राजकारणी, यांच्या कोर्टात गुन्हेगारांच्या चुकीला माफी नाही. म्हणूनच वाल्मिक कराड गजाआड होऊ शकला आणि धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. अशा शिवछत्रपतींच्या विचारांच्या मावळ्याच्या नेतृत्वातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वातील सरकारने 100 दिवसांचा कार्यकाळ पूर्ण केलाय आणि AI टेक्नॉलॉजीद्वारे नव महाराष्ट्राची यशोगाथा सुरू झालीय.
सोबत राहू एक दिलाने, घडवू महाराष्ट्र पुन्हा नव्याने. समृद्धीचा वेग कोणी रोखणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही. उद्योग गुंतवणूक येत्या जोमात, बेरोजगारांना देऊ रोजगाराची साथ. तरुणाईचं स्वप्न आता भंगणार नाही, महाराष्ट्र आता थांबणार नाही.